आठवी बी च्या बाकार तुका काळीज दिवन बसले. तुका पळयत आसताले, काम कांयच नासलें. एक दीस घरा रावचें पडल्यार नुस्त्या परी फडफडटाले. आठवी बी च्या बाकार तुका काळीज दिवन बसले. आमकां बेगीन सोडटाले, मन बेजार जातालें. घरा बेगीन वचचें पडल्यार मन तळमळटालें. आठवी बी च्या बाकार तुका काळीज दिवन बसले. टिचर येताले, शिकयताले, तकलेंत कांयच वचनासलें. उमथ्या कळशार उदक पडल्यार काळीज कलकलतालें. आठवी बी च्या बाकार तुका काळीज दिवन बसले.